केंद्र सरकारच्या आदेशानुसार परिवहन विभागानं केलेल्या शुल्क विरोधात एकतीस जानेवारीला पुणे शहरातील बहुतांश रिक्षा संघटनांनी प्रवासी वाहतूक बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. ऑटो रिक्षा चालक मालक संघटना संयुक्त कृती समितीनं संघात सहभागी होणार असून पुणे शहरातील पासष्ट हजार रिक्षा बंद राहणार आहेत.
प्रवासी आणि मालवाहतूकदार संघटना संयुक्त कृती समितीमार्फत एकतीस जानेवारी रोजी राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. त्यामुळे taxi, school van, truck, tempo, खासगी बस वाहने देखील बंद राहणार आहेत. परिवहन विभागाने आरटीओ शुल्कात केलेल्या अवाजवी शुल्क वाढीच्या विरोधात रिक्षा पंचायतचे अध्यक्ष डॉक्टर बाबा आढाव यांच्या अध्यक्षतेखाली पुणे वाहतूक संघटनांची बैठक झाली असून या बैठकीत चक्काजामचा निर्णय झालाय. या दिवशी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाही काढण्यात येणार आहे. या संदर्भात रिक्षाचालकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
बंद आहे तो आमच्या रिक्षावाल्यांसाठी बंद ठेवलेला आहे, तरी आमच्या धंद्यावरती खूप परिणाम झालेला आहे. तर हे आर टी ओच्या जे दंडाची वाढ आहे दोन पट ते दहा पट झालेली आहे आणि त्यातमध्ये हे ओला उबेर ह्या कंपन्यामुळं आमच्या धंद्यावरती एवढा परिणाम झाला आहे की रिक्षावाल्याची आत्महत्येची बा वेळ आलेली आहे. तरी प्रशासनाने या गव्हर्नमेंटाने त्वरित याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावा, नाहीतर रिक्षावाला रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
हा, परवाच्या आंदोलनामुळे आमच्या सर्व रिक्षावाल्यांचा, सर्व सर्व संघटनाचा त्याला पाठिंबा असणार आहे. तरी सरकारने काहीतरी ह्याच्याबद्दल निर्णय घ्यावा आणि त्वरित हा जे दंड वाढ केली आहे ते कमी करावी.
प्रतिनिधी श्रद्धा कोतावडेकर, N T V news, Pune.